नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. यापूर्वी आपण कोथिंबीर थालीपीठ रेसिपी हिवाळ्यासाठी खास अशी पाहिली, तर आज आपण येथे कोबीचं थालीपीठ पाहणार आहोत. कोबी हा सुद्धा पौष्टिक आहे, परंतु घरामध्ये सर्वांना याची भाजी आवडते असं काही नाही. भाजी खात नाहीत म्हणून आपण याचं थालीपीठ जर बनवून दिलं आणि खमंग जर भाजलं तर सगळे अगदी आवडीने खातात. यामध्ये आपण उरलेलं रात्रीचं बेसन सुद्धा घालणार आहोत. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. हे पहा, थालीपीठ बनवण्यासाठी कधी असा छोटा कोबी घ्यायचा म्हणजे किसला छान जातो. आता एक किसणी घेऊन त्यावर आपल्याला सर्वप्रथम बारीक असा कोबी किसून घ्यायचा आहे. कोबी आपल्याला छान असा बारीक होईपर्यंत किसून घ्यायचा. आता याच पद्धतीने सर्व कोबी येथे आपण किसून घेणार आहोत. अतिशय बारीक असा कोबी आपला किसून झालेला आहे. आता हा किसलेला कोबी एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि सर्व साहित्य पाहूया. एक वाटी कोबी घेतलेला आहे, अर्धा वाटी उरलेलं बेसन येथे मी घेतलेलं आहे, हे रात्रीचं उरलेलं आहे. त्यानंतर येथे एक वाटी गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. अर्धा वाटी कोथिंबीर येथे छान बारीक अशी कट करून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, एका चमच्याच्या प्रमाणात ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा येथे मीठ घेतलेला आहे. तुम्ही मिरची पावडरच्या ऐवजी येथे ठेचा सुद्धा वापरू शकता. आता सर्व साहित्य काढून घेतलं. सर्वप्रथम कोबी आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. ज्या ताटामध्ये कोबी किसला होता त्यामध्येच आपण हा घालून घेतला. आता अर्ध्याच्या प्रमाणात गव्हाचं पीठ यावर घालून घ्यायचं. अर्धा आपण लागेल तसं वापरणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला ओवा, आता यावर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर मिरची पावडर तुम्हाला लागेल तशी घालून घ्यायची. ओवा आपण चोळून येथे ऑलरेडी घेतला आहे, हा आपण यामध्ये घालून घेतला. कट करून घेतलेली कोथिंबीर आता यामध्ये घालून घेऊया आणि सर्व आपल्याला कोरडं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घेतलेले पांढरे तीळ अर्ध्याच्या प्रमाणात घालून घेणार आहे, अर्धे आपण वरून लावणार आहे. हे पहा, हे सर्व साहित्य एकत्र मिक्स केल्यानंतर उरलेलं बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि याचा छान असा घट्टसर गोळा आपल्याला येथे थालपीठासाठी जसा लागतो तसाच येथे मळून घ्यायचा आहे. हे पहा, आता पीठ थोडंसं पातळ झालं, त्यावर उरलेलं गव्हाचं पीठ घालून घेतलं. आता हे सर्व घट्टसर मळून घ्यायचं. अजून लागलं तर अजून सुद्धा घालू शकतो. या या पद्धतीने आपलं येथे थालीपीठाचं पीठ मळून तयार झालं. आता याला झाकून दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर येथे एक चमचा पांढरे तीळ घेतलेला आहे, अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे थालीपीठावर सोडण्यासाठी. थालीपीठासाठीचं पीठ सुद्धा आपलं छान दहा ते पंधरा मिनिटं भिजून झालेलं आहे. हे पहा, हे उपरणं आपण येथे ओलं करून घेतलं. गॅसवर एक तवा तापायला ठेवून दिला. आता ह्या उपरण्यावर पाण्याचा एक शिंतोडा मारून घ्यायचा आणि चपातीपेक्षा कमी आकाराचा उंडा घेऊन आपल्याला येथे मध्यम आकाराचं थालीपीठ छान असं थापून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने येथे गोळा तयार करून घेतला. आता हा थापून घेऊया. हे पहा, बोटांच्या साहाय्याने आपल्याला हे थालीपीठ छान असं पातळसं करून घ्यायचं आहे. थालीपीठाचं पीठ जर हाताला चिटकायला लागलं तर बाजूला जी वाटी ठेवलेली आहे त्या पाण्यात हात बुडवून सुद्धा तुम्ही छान असं थालीपीठ येथे थापून घेऊ शकता. या पद्धतीने थालीपीठ थापून झालं. आता यावर पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि ते सुद्धा आपल्याला छान असे यावर थापून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने तीळ थापून झाल्यानंतर आता येथे आपल्याला थालीपीठाला छान असे पाच छिद्र पाडून घ्यायचे, ज्याद्वारे आपण थालीपीठामध्ये तेल सोडू शकतो आणि त्यामुळे ते तव्याला चिटकतही नाही. सर्वप्रथम तव्यावर आपल्याला तेल घालून घ्यायचं. तवा कसा तापला आहे ते चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर थालीपीठ आपल्याला तव्यावर घालून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने वरचं उपरणं काढून घ्यायचं. आता थालीपीठाचं जे छिद्र तयार केले त्यामध्ये सर्वप्रथम तेल सोडून घ्यायचं, नंतर चमच्याच्या साहाय्याने बाजूला तेल फिरवून घ्यायचं. सगळीकडे छान असं तेल पसरून झालं की मग आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आणि याची एक वाफ आपल्याला येथे काढून घ्यायची, त्यामुळे थालीपीठावर चिरा पडत नाही. आता दुसरे थालीपीठ आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, चपातीपेक्षा कमी आकाराचा उंडा घ्यायचा आणि बोटाच्या साहाय्याने छान असं थालीपीठ आपल्याला येथे थापून घ्यायचं आहे. अधूनमधून पाण्यात सुद्धा हात बुडवून हे छान असं पातळ चारी बाजूनी झालं पाहिजे असं थापून घेऊया. आता पहिलं जे थालीपीठ घातलं होतं त्याची वाफ काढून झाली. तुम्ही पाहू शकता एकही चीर पडलेली नाही. दोन्ही बाजूनी छान लालसर होईपर्यंत येथे आपल्याला थालीपीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, ही बाजू भाजली गेली. आता मागची बाजू सुद्धा आपल्याला याच पद्धतीने भाजून घ्यायची. खालचं थालीपीठ आपलं छान असं येथे थापून तयार झालेलं आहे. आता यावर तीळ घालून घेऊया. तीळ घातल्यानंतर पुन्हा एकदा थालीपीठ थापून घ्यायचे आणि त्यानंतर आता थालीपीठाला आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे ते चार ते पाचच छिद्र पाडून घ्या. हे पहा, या पद्धतीने हे दुसरे थालीपीठ आपलं येथे तयार झालं. आता हे बाजूला ठेवूया. पहिलं थालीपीठ आपलं छान असं भाजून घेऊया.
हे पहा, या पद्धतीने आपलं हे थालीपीठ येथे तयार झालं. अतिशय उत्तम असा याचा कलर आला. आता दुसरं थालीपीठ सुद्धा आपल्याला तव्यावर छान असं घालून घ्यायचं. नंतर थालपीठाच्या छिद्रामध्ये तेल सोडून द्यायचं आणि बाजूनी सुद्धा तेल सोडून घ्यायचं. थालपीठाच्या चारी बाजूनी या पद्धतीने आपल्याला तेल सोडून द्यायचं, म्हणजे ते छान कुरकुरीत असं तयार होतं. झाकण ठेवून याची एक वाफ काढून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी लालसर होईपर्यंत हे थालीपीठ आपल्याला या पद्धतीने भाजून घ्यायचं. या पद्धतीने आपले सर्व थालीपीठ येथे छान असे तयार झाले. एकावर एक जर थालीपीठ ठेवले तर ते नरम होतात, बाजूला ठेवले तर ते कडक राहतात. तुम्हाला ज्या पद्धतीचं थालीपीठ हवं असेल त्या पद्धतीने ठेवून घ्या आणि करून घ्या. तर येथे आपली Thalipeeth recipe पूर्ण झाली. सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर, दह्याबरोबर हे तुम्ही सर्व करू शकता. तर ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.